Jalna road Longaon ते तपोवन पाटीलगत ग्रामस्थांनी केले रस्ता रोको आंदोलन. नमस्कार, मी मनीषा आणि तुम्ही पाहत आहात लोकनेताची आजची ब्रेकिंग न्यूज. आज दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजेच्या सुमारास लोणगाव ग्रामस्थांनी केले रास्ता रोको आंदोलन. तपोवन ते लोणगाव ग्रा- ग्रामीण मार्ग एकशे दोन रस्ता गेल्या काही दिवसापासून या रस्त्याच्या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालय, बांधकाम विभाग यांना अर्ज दिले असून यावर कुठलीही दखल घेतलेली नाहीये. शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना या रस्त्याचा देखील मोठे त्रास होत आहे. रुग्णवाहिका, आपत्कालीन वाहनांना देखील जाण्या येण्यासाठी त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्याचा सामना करावा लागत आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये जाण्या येण्यासाठी कठीण झाले आहे. तपोवन ते लोणगाव रोड चार किलोमीटर अंतरावर रस्त्याचे काम पूर्ण झाले नाही तर आम्ही आत्मदहन करू, असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. यावेळी उपस्थित पांडुरंग नाना साखरे सरपंच, राजू खरात माजी सरपंच, विनायक जिने उपसरपंच, बळीराम कोरडे, गणेश चांगुडे, सचिन सावंत, संतोष सावंत, संतोष जिने, सखाराम पारवे, विष्णू बावकर तसेच मनोज जरांगे यांच्या सहकारी गीताताई गावंडे यांनी देखील दिला पाठिंबा. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
यायनं जर काही रस्ता नाही झाला.
हा, नंतर आपण निवेदन.
बघा इकडं. आता ऐका.
सर्वप्रथम वयाच्या सोळाव्या वर्षी ज्यांनी स्वराज्य स्थापन केलं असे छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा त्रिवार मानाचा मुजरा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा त्रिवार मानाचा मुजरा. त्याच्यानंतर क्रांती सूर्य महात्मा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, रक्तानी लिहिलेली ज्यांची बलिदानाची गाथा, त्यांच्या चरणी विनम्र माझा माथा. आज आपण रस्त्या संदर्भात गेले पंधरा दिवस झाले अर्ज देऊन, कलेक्टर ऑफिसला आणि बांधकाम विभागाला अर्ज देऊन पंधरा दिवस झाले, पण अधिकारी लोकांना यायच्या हातात काही नसतं. हे सारे आमदार आणि खासदाराचे काम असतात, हे अधिकारी लोक मधले दुवा असतात फक्त. यायचे काम काय वरून आलं तर आपल्याला फक्त मोजमाप करणं आणि बांधकाम करून हे आज कर्मचारी आणि अधिकाऱ्याच्या हातात असतं. पण सदरील लोकप्रतिनिधीचं हे केवळ सहा पंचवर्ष तीस वर्षापासून आमचा रस्ता खडीकरण होईल. आता बरेच लोक म्हणते की तो करून म्हणजे कागदोपत्री केलेला आहे, कागदोपत्री करून त्याचे बिल उचलून घेतलेले आहे, असे बऱ्याच लोकप्रतिनिधीचे म्हणणं आहे. त्याच्यामुळे आमच्या गावचा रस्ता झाला नाही. गेल्या तीस वर्षापासून आमचं गाव रस्त्यापासून वंचित आहे. ह्या रस्त्याने पहिले बस जात होती लोणगावला, ह्या रस्त्याने बस जाऊन मुक्कामी बस राहत होती. पण त्याच्यानंतर अशी अवस्था झाली, पावसामुळे पूर्ण रस्ता उकडून गेला. आणि प्रत्येक वेळेस निवडणूक आली की आमदार खासदार हे आपले त्याचे एजंट लोकांना पाठवते, त्याच्या एजंटला पाठवून ते रस्ता मोजणी करते दाटूनच. आचारसंहिता उद्या लागायचे तसे आज ते रस्ता मोजणी करून घेते दाटूनच, म्हणजे लोकांना भ्रम तयार करते. आणि मग आम्ही सामान्य नागरिक, आम्ही शेतकरी, आम्हाला कुठे टाइम आहे शेतकऱ्याला, एनी टाइम कामात आहे शेतकरी. त्याच्यामुळे बुवा जाऊ दे आता ह्या या साहेबांना आपलं मोजमाप केलं, आता आपण एक गटा मतदान करू. आता ह्यावेळेस विधानसभेला आम्ही दोन हजारापैकी डायरेक्ट सतराशे मतदान सतराशे मतदान कुचे साहेबांना दिलं, संबंधित उमेदवाराला फक्त तीनशे मतदान केलं, एक गट्टा मतदान केलं केवळ ह्या रोडसाठी. आणि जर दळणवळणाचे साधन जर रोड उपलब्ध नसेल तर मग आमचे शेतकरी आत्महत्या करते केवळ ते याच्यामुळेच, रोड नाही. त्याच्यानंतर शेतीमालाला हमी भाव नाही. आज सोयाबीन साडेतीन हजार रुपये क्विंटल चालली, काय शेतकरी आत्महत्या करणार नाही तर काय करणार? साडेतीन हजार रुपये क्विंटल सोयाबीन विकून आणि शासन फडणवीस एकवीस लाखाचा बेड केला त्यांना झोपाला, पण शेतकऱ्याचा त्याचा अजिबात कळवळा नाही. एकवीस लाखाच्या बेडवर मुख्यमंत्री झोपतो पण शेतकऱ्याची दयावय नाही. आणि माझा शेतकरी एक येत नाही. शेतकरी जर एक आला तर कधी पण शेतीमालाला हमी भाव मागू शकतो. आम्हाला तुमचे ते हेक्टरी साडेसात अठरा हजार आणि पन्नास हजार तुमचे नको, तुमचे भीक कोण मागतं? फक्त आम्हाला शेतीमालाला हमी भाव पाहिजे. तुमच्या नुसत्या रिकाम्या गप्पा आहे.
आणि आमच्या सुखसुविधा.
आणि आमच्या माझ्या गावातले पूर्ण रस्ते राहिले, फक्त एकच रस्ता तो बी ज्याप्रमाणे मतदारसंघात सोडला गेला म्हणून तो रस्ता तेवढा केला गेला, त्याला पण निकृष्ट दर्जाचे कामं करून ते रोड उखडला गेला. माझ्या गावात पाच हजार लोकसंख्येचं गाव आहे माझं, त्याला रस्ता नसल्यामुळं शासकीय अधिकारी लोक पण गावात यायला घाबरतात. त्याच्यानंतर शेतकऱ्याला म्हणजे बांधोबांधी जायला रस्ते नसल्यामुळे, दळणवळणाचे साधन नसल्यामुळे आज माझा शेतकरी दुधाचा धंदा करू शकत नाही, भाजीपाल्याचा धंदा करू शकत नाही, केवळ शेतकऱ्याला रस्ते नसल्यामुळं. टायमावर मक्का काढू शकत नाही, भाव घसरल्यावर समजे काम. आता जर शेतकऱ्याला पैशाचे काम असतं दिवाळीला दसऱ्याला, आणि आम्ही माल काढतो डायरेक्ट उन्हाळ्यात पाणी आटल्यावर. माझ्या शेतकऱ्याचं कोणीच वाली नाही. आम्ही शेतकऱ्या सरकारला बी एवढं मागतो, फक्त आम्हाला रस्ते द्या, तुमच्या आम्हाला हे भिकारी दान नको, फक्त रस्ते द्या आणि तुमचे हेक्टरी अनुदान पण नको आणि शेतीमालाला हमी भाव द्या. बुडाला जर शेतकरी बुडाला राज्य संपदा आणि अगदी संन्यासी तोही, म्हणून तुम्हाला
पंडितला बोल दे ना. ए राजू.
जर.
तालुका भोकरदन, जिल्हा जालना. अ, माझी विनंती आहे सरकारला की अ, तात्काळ एवढ्या उन्हामध्ये हे सगळेजण नागरिक इथं उपस्थित आहे, तरी सगळ्यांना विनंती करते मी की यांची जी मागणी आहे ती मागणी शासनाला तात्काळ पूर्ण करावी. तसेच शेतकऱ्यांचा विषय असेल तर शेतकऱ्यांसाठी सगळेजण इथं रोडवर उभे आहे, कारण की स- आज आपण बघू लागलो दिवाळी अवघ्या चार पाच दिवसावर आलेली आहे आणि सगळेजण वेगवेगळं काही काही घेऊ लागले, पण शेतकऱ्यांसाठी खूप अ, म्हणजे दुःखाचा अ, वाईट परिस्थिती इथं आलेली आहे. तरी आपण सगळ्यांनी अ, सगळ्यांना सपोर्ट करून अ, जेवढं शासनाला जेवढं आपल्याला करता येईल या नागरिकांसाठी आपल्याला तेवढं करायचं करावंच लागणार आहे. आणि लवकरात लवकर यांचा रस्त्याचा जो मार्ग आहे तो पटकन त्याचा काहीतरी निर्णय घ्यावा आणि इथं स्वतः येऊन पाहणी करावी, माझी अशी विनंती आहे सरकारला.
येत नाही आणि इकडं केंद्रीय मंत्री गडकरी साहेब सांगतात की एवढे हजार कोटी तुम्ही फक्त रस्ता सांगा, पण आमचं सांगणं आहे, आम्ही गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे, सगळ्या गोष्टी केलेल्या आहे, मग आमचा हा रस्ता का होत नाही? तुम्ही जर साधा चार चार लाख चार किलोमीटर रस्ता करू शकत नाही, चार किलोमीटरचा जर रस्ता तुम्ही करू शकत नाही, तुमचा विकास का आमच्या कामाचा देऊ? तुम्ही सांगता की बाबा देश याच्यामध्ये चाललं, आणि आज जर पाहिलं तुम्ही हे कॉलेजचं पोरग स्वतः त्याला घोड्यानं जावं लागू राहिलं, म्हणजे जुन्या लोकांसारखी कंडिशन आमची झाली.
हा तपोवनचा रस्ता आमचा लोणगाव तपोवन ते रस्ता आम्हाला खूप बहात्तर याच्या समजा तीस वर्षापासून याचं गिट्टीकरण हो समजा होईल आहे, पण याची कोणी कते दखल घ्यायला नाही. म्हणून आम्ही हे आज समजा आंदोलन करायचं कारण ते आहे आमचं. म्हणून आम्हाला समजा रस्ता आज आम्हाला समजा डिसेंबर समजा जानेवारी महिन्यात आमचं हे समजा रस्ता काम चालू झालं पाहिजे, अशी आमची साहेबाला, आमदार साहेबाला आमची विनंती आहे.
तर तीव्र आंदोलन करू. त्याच्यानंतर मी पूर्ण शेतकरी आमरण उपोषणाला घेऊन बसणार, ते पण माझ्या गावात. नाही तर मी स्वतः टाकीवर जाऊन आत्मदहन करीन, उडी मारून आत्मदहन करीन. शेतकऱ्यासाठी मी स्वतः जीव द्यायला तयार आहे. आता काय माझा चाळीस वर्ष वय, दहा वर्षात तरी काय असं मेलो तर चालतं. जगात
बस बस. हा हा.
साहेबाला एकच सांगतो, बरं तुम्ही काय याच्यानंतर काय.